Hi friends, welcome back to my channel. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा लुक अनुष्काचा खरंच खूप छान दिसतोय, साडी पण खूप छान दिसते. कमेंट्स करून सांगा एकदा. आणि हो मित्रांनो, 2 दिवसावर लग्न आहे, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं रविवारी लग्न आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ हा शनिवारी शूट करतो, हा रविवारी तुम्हाला पाहायला भेटेल. आज बघा आमची जाण्याची तयारी चालू झालेली आहे, सगळेजण पुढे गेलेले आहेत आणि आम्ही आता निघतोय. आम्ही 2-3 जण आहोत घरी. पाहुणे पण खूप आले होते, पण काय झालं माहिती आहे का, त्यांच्या राड्यामध्ये आम्हाला त्यांचे व्हिडिओ घेता आले नाही. काही जणांना व्हिडिओमध्ये येऊ वाटत होतं आणि काही जणांना येऊ वाटत नव्हतं, त्यामुळे आम्ही पाहुण्यासमोर व्हिडिओ काय घेतलेले नाही आहेत. तू एवढी का गुमसुम बसलेली आहेस?
नाही, चला आता जायचंय, कारण की भरपूर सारे काम आहेत, आवरायचे, तयारी करायची.
<laughs> खाली जाऊन हिला पॅकिंग करायचे. तिने साडी वेअर केल्यामुळे ही म्हणली मला व्हिडिओ शूट करायचे, त्यामुळे वरती आली होती. तिचे आता जस्ट व्हिडिओ शूट वगैरे केलेत. आता खाली जाऊन परत हिला पॅकिंग करायची, अजून हिचं आवरलेलं नाही आहे. आणि आता कसं हिची आई पण आलेली आहे, त्यामुळे हिचं काय आवरणं होत नाही.
आवरलंय आता, आवरलंय आता सगळं.
दोघी मायले की समोर बसल्या ना, ह्यांचं रिलॅक्स काम चालतं कधी पण.
चला आता खाली मी करू.
ठीक आहे, तर चला काय आता लवकर लवकर पॅकिंग करू आणि लगेच तिकडं निघायचं आता आम्हाला पण. हळू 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 हळू
ते का सांगा
खाली आल्या आल्या येऊन बघितलं तर इकडे बघा हा अंशू उठून बसलेला आहे. त्यामुळे अनुष्काने आता जस्ट चाय केलाय, तर या सगळ्यांना चहा घ्यायला. हो अनुष्का, खरंच पण ही साडी मस्त वाटेल बरं का तुझ्या अंगावर, भारी लुक दिसायला. सकाळपासनं हिला झाडावर चढवलंय, <laughs> आता जास्त नको चढवायला. त्याला बिस्किट देऊ नकोस तू.
त्याला कुठं द्यायला, मी खाईन.
चल माझ सॅक कुठे पण, सॅक कुठे ठेवली तू?
भूक लागली मला तर काम करू. इकडे मागे
तुझ्यावली भरली का?
काढून ठेवलंय मी सगळं, आता भरू ना.
नुसतं काढू ठेवले बाबा. पिल्लूचे ड्रेस पण तिथं खाली काढून ठेवले तिने, ती दिसते का तुम्हाला तिथं? हाय असे टाकून दिले. तर
चलो मस्त.
चहा गरम असेल त्याला खाली ठेव आधी, तू घे चहा.
लय लय डोकं दुखायला होतं, अर्ध टाकलं.
तर गाईज या सगळ्यांना चहा घ्यायला. बिस्किट दे ना मला,
अय पिल्लू थांब ना, मी त्याला एका हातात धरलंय, एका हाताने करते.
ह्याच्यात टाक ना बिस्किट सगळे. राहू दे, राहू दे. पप्पा ते पण सगळे अरेंजमेंट करण्यासाठी तिकडे गेलेले आहेत, ते काही इथं थांबले नाही. ते म्हणले तुम्ही लवकर आवरून या तिकडे, तिकडल्या घरी थांबलेले आहेत ते. मी ते नाही खाना, तू खाना, बोलव तरी सगळ्यांना.
घ्या चहा गार होईल. चहा घ्यायला या, कारण की खूप लेट झालाय. पटकन घ्यायला चालू तर काय लक्ष नाही दिलं.
ठीक आहे ठीक आहे. हे आणू दरी सॅक
काय अहो, मला ह्याच्यावर ब्लाऊज पीसेस सापडाना गेलं, मला ही साडी घालायची.
बस ना बघत मग आता कुणी अडवलं तुला?
हा ना, हा ना, सापडानाच गेलं मला. मी त्या दिवशी शिवायला दिलं ना, आता वरती काय ध्यानात नाही. आणि लग्नामध्ये ही साडी घालणार आहे मी, छान वाटल ना.
हा
बघा आमची घाई किती अचानक जायच्या टायमाला सगळी पॅकिंग सुरू केली, म्हणजे काढून ठेवलं सगळं.
मित्रांनो कसं झालं माहिती आहे का, लग्न एवढं अचानकपणे घाई गडबडीत झालं, खरेदी पण तुम्हाला काही दाखवता आली नाही, काहीच करता आलं नाही, सगळं काही घाई गडबडीत अचानक झाले बघा.
आहे पण घेतलेलं आहे
ही बघा अनुष्कानं ही साडी लग्नासाठी ही साडी घालणार आहे.
आहे पण घेतलेलं आहे, म्हणजे हे जाताना घालणार आहे मी आणि हे लग्नामध्ये घालणार आहे. आणि हे आहे मावशीला घेतलेलं, हे आहे मावशीला देणार आहे मी. हे बघा छान वाटत का?
छान वेअर केल्यावरच कळल ते.
ब्लाऊज व्हिडिओ तर ते सगळे नक्की तुम्हाला सगळ्यांना बघायला भेटणार आहे ते.
ते तर आहे, सगळ्यांना बघायला तर भेटणारच आहे.
तर आता माझे पण काम राहिले, माझे राहिले कापड.
आधी हे राहू दे, तो माझं एवढं म्हणणं आहे, तू आधी काय सगळं भरून घे एकदा बॅगमध्ये. गाडी जर आली ना आपल्याला गडबड करावं लागणार अनुष्का.
हा नाही, तुम्हाला दाखवायला मी दाखवायला पिल्लूला कपडे कोणते घ्यायचे. पिल्लूला हे हा घाला का ड्रेस
त्याला दोन दोन तीन ड्रेस सोबत ठेव त्याचे.
त्याच्यासोबत होते ना. हा हा एक आहे, हा एक आहे. कारण की त्याला गरमी होणार आहे ना जास्त, उन्हामुळे बी जमायचे नाही तर गरमीमुळे त्याला.
पप्पा एवढे आरडतील ना आणि आपलं कशातच आवड नाही म्हणजे तुम्ही नुसतं बसले असते म्हणते.
नाही आवडलंय सगळं, आता झालंय सगळं, सगळं झालंय. पिवला ड्रेस कोणता घ्यायचा? परी ही घालायचं का? ती राहते कोणता?
लाखानी.
लाखानी वय, लाखानी वय, लाखानी कुठं गेला काय की बाई?
लाखानी.
कोण आहे रे बाळा? अरे बापरे, लय कटाळा येतो आणि टायमाला असं गावात जायचं जायचं म्हणलं की काय काय घ्यावं आणि काय काय नाही.
मी तुला तर कालच म्हणलो होतो, तू रात्री जेवढं होईल तेवढं भरून ठेव, पण ऐकलं नाही. तुम्ही माहिले की गप्पा मारत बसल्या, तुम्हाला सगळं बॅगा भरायचंच विसरून गेले दोघी पण.
सापडला का? सापडला ना, सापडला ना. हे बघा चल, हा ड्रेस चुला आता घेऊ आपण अजून कपडे.
तिथं गेला घेऊ आता, भरून घे पटकन.
अजून एक
माझा एका ड्रेस ठेव सोबत,
समजा हो तुम्ही एक घालता ना त्याला.
जाताना एक घाल आणि तिथे एक घेल.
चल तर पॅकिंग करेंगे आप.
सगळ्या व्यवस्थित घे बरं का आणू, जर काही विसरलं तर परत प्रॉब्लेम नको तिथं गेल्यानंतर आपल्याला.
काय नाही, काय नाही विसरत.
मावशीचा फोन आलता
आता आवरले त्यांचं, चला म्हणजे आता आवरले
मला, तिचा दोन वेळेस सकाळपासून 2-3 वेळेस फोन आलाय, पटकन आवर पटकन आवर पटकन आवर, नुसतं असं म्हणण्याचं 3 टाइम घालवला.
त्यांचं तर सगळं आवरलंय. आणि मला सुधरत नाही हो सगळं, घरातलं बघायचं, लेकराचं बघायचं, ते बघायचं, त्यामुळे उशीर होतोय सगळं. ह्या साडी एकदम कडक पॉश मध्ये ठेवावं लागेल.
तुझं अजून चहा पिणं होतं की नाही बाळा, मला सांग बरं, किती वेळ चहा प्यायचा आहे? हा बस झालं ना, एक तर लेट उठायचं झोपेतून आणि तरी आवरायचं नाही, असं चालून द्यायचं का घरामध्ये? खा बिस्किट, उंदराच्या दातावणीच बिस्किट तोडते आणि बघ नाही, उंदराच्या दातावणीच बिस्किट तोडते.
चलो चलो भाई चलो. तर अंशू पण रडायला लागला आता, अंशूला पण घ्यावं लागेल. त्याला हे येईल का हो खरं?
कुठला येईल ना ते येईल, आणि ही पण येईल.
येईल ना, घेते ना.
हां नाही पण ते नको वाटायला मला रे, ते मावशीने घेतलेलंच राहू दे ना, चांगलं वाटेल ते.
मावशीने घेतलेला मोठा आहे जरासा.
मोठा टी शर्ट येईल ना त्यातलं का नाही यायचं?
नाही ना, किती मोठं आहे बघा ना.
टी शर्ट ते घाल, कोट दुसरा घाला त्याच्यावर.
अंशूची तब्येत लय नाजूक आहे आपल्या.
बरं जाऊ दे, बघ येत असलं तर बघ, नाही तर मग दुसरा घे. दिदू पाणी आण का मला?
हा.
सांडन.
पाणी आण पाणी.
हाका मारायची काही दोन घेते त्याला. आणि अंगातला एक.
हा हा.
अंगातला मऊ एक हलका फुलका.
एक राहू दे ना.
हा, त्याला शेरवानी हे पण जरा ते तशी यायची नाही त्याला.
ती येणार नाही.
जाऊ द्या.
ती बारीक मोठी होईल ना ती.
जाऊ द्या, ती लय मोठी होणार आहे आता, सध्याला तर यायचीच नाही त्याला.
बरं जाऊ दे, तोपर्यंत घे भरून ये तोपर्यंत.
मला वाटली होती जराशी पॅन्ट अशी फोल्ड करून घालावा.
फोल्ड करून घातल्या कशी दिसल अनुष्का ती शेरवानी? एक तर मित्रांनो ती मोठी शेरवानी होती त्याला आणि ती घातल्यानंतर वेगळं दिसल उगं काहीतरी.
जाऊ दे, चला चला, झालं माझं पॅकिंग. ही मला भरायचं बी सुधरा ना. तुम्ही एवढं नुसतं टाका, मी त्याला घेते आता जरासं.
हा, तुझ्या लक्षात पाहिजे ना रे, टाकलं की नाही टाकलंय.
नाही ना आठवायला. ती आडायला वाहिलीच ती तू.
ए पिल्लू, काय करतोय? अरे बापले, काय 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 कसं हसते बघ, तुला बघितलं का हसतंय?
मला मेळच लागना, मला अर्धे कपडे सापडले तर अर्धे नाही सापडले.
वाव वो वो, चल चल माझ्याकडे यायचं एक पदे मला चल.
बाई, ही साडी अशी कुठून घेतली गं?
तू टाकले असते, तुझ्याशिवाय कपाटाला झटतंय तरी कोण?
तुम्ही
नुसता राडा काढून ठेवलाय.
तुम्ही असतात ना.
दिदू काय करायलीस? अंशूच्या कपड्याच्या घाल्या घालायली आहे. बरं घाल घाल, चला. सासूबाई कुठे बसल्या आज आमच्या जाऊन?
ते गेले पुढं.
सासूबाई कुठे गेल्या आपल्या?
बाहेर आहे, बाहेर बाहेर.
हा चल माझ्याकडे चल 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 चल.
ए, आण, आण.
पिल्लूला कुणी घेतलं? आ
ए, तिथे त्याचे कपडे नको ना मागून, बस झाले ना आता. आणि इकडे चल.
हो, एदेक एदेक डिचक. कसं खेळतंय कसं काय? मोबाईल नको, मोबाईल नको, मोबाईल हात लावायच नाही पिल्लू. काय झालं? काय काय तुला काय सुधरणं काय आज? असंच असतं गडबडीमध्ये कुठले काम झाले ना, अनुष्का कधीच सुधरत नसते, त्यामुळे सगळं काम अगोदर रेडी करून ठेवायचं.
कपडे राडा काढायली काय की कपड्याचा?
चिडचिड करू नको तिच्यावर बरं का.
ती काय आहे?
नाही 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 नाही, हे चिडचिड बिना कामाची करू नको तिच्यावर. एक तर तुझ्या बघ ना मम्मी काय चिडचिड करायली, एक तर तिच्याकडनंच राहिली सगळी पॅकिंग करायची आणि आता चिडचिड करते तुझ्यावरती.
तुम्ही लय कलाकार आहे बाबा.
<laughs> कोण कोण?
एका मागे अंशुली.
ए पिल्लू जा, नानीला बोलणार, नानी बाहेर बसलेली, जा. हा बाहेर बसलेले, बाहेर तर जाऊन बघ ना तू, आपल्याच वाट्यावर
चलो हो गए हमारे पैक सब रफूचे में.
टाकलं ना सगळं त्याच्यामध्ये आणून. मम्मीचं काय लवकर आवरतच नाही. हा तर तुझं कधी आवरणार मम्मी आता सांग बरं, कधी आवरणार आहे?
अय गट्टू गट्टू, हे बघ, मम्मी अजून राड्यातच आहे, राड्या पसाऱ्यामध्येच आहे. तिचं काय आवरायला तयारच नाही आज. बरं चल, आपण जाऊया बाहेर. चला, कुठे जायचं? कुठे जायचं? उभा राहायचं, चला उभा राहा. हा हा, उभा उभा राहिला, उभा राहिला. डिकी डिकी, एवढी खुशी, इतनी खुशी. काय बघतोय बघा मित्रांनो, आता कसा उभा राहतोय. थोडंफार सपोर्ट दिला ना उभा राहतो बरं का. हा, काय म्हणली तू?